नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पंढरपूर येथे निवृत्त सिपाही कर्मचारी राजेंद्र वाघमारे यांचा सेवानिवृत्तीसाठी क्रांतीवीर लहुजी वस्ताद चौक येथे अण्णाभाऊ साठे युवक संघटनेच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार प्रशांत परिचारक उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सेवानिवृत्त कर्मचारी राजेंद्र संभाजी वाघमारे सपत्नीक सत्कार केला. तसेच सफाई कर्मचारी ममजी पाटोळे, इंदुबाई पाटोळे, संगीता वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. आणि या प्रसंगी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक म्हणाले, राष्ट्राच्या विकासासाठी सैन्यदल मंत्रालयातील सचिवालय तसेच विविध शासकीय निमशासकीय वरिष्ठ अधिकारी यांचं जसं योगदान आहे तसंच योगदान या सफाई कामगारांचं आहे, हे नाकारून चालणार नाही. परंतु समाजात योग्य तो मानसन्मान कर्मचाऱ्यांना मिळायला पाहिजे, तो मिळत नाही, ही शोकांतिका आहे. आजपर्यंत समाजावर सफाई कामगारांचे ऋण इतके आहेत की ते आपण ऋण कधीच फेडू शकणार नाही. किंबहुना सफाई कामगारांचे पाय धुवून पाणी प्यायलं तरी ते ऋण फिटणार नाही, अशा पद्धतीचे गौरव उद्गार आमदार प्रशांत परिचारक यांनी या सफाई कामगार यांच्या बाबतीत काढले आहेत. आणि यावेळी विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवर पदाधिकारी, महिला, नागरिक कार्यक्रमास उपस्थित होते आणि त्याबद्दल नगरसेवक कृष्णा वाघमारे यांचे सगळ्यांचे यांनी आभार मानले आहेत.
वक्त्यांनी सांगितले की राजाभाऊंनी 20-22 वर्ष ही सेवा या ठिकाणी प्रामाणिकपणे केली. तर म्हणजे सफाई कामगाराचे ऋण आपल्या समाजावरती खूप मोठे आहे. म्हणजे त्याचं पाय धुवून पाणी पिलं तरी ते संपणार नाही अशा पद्धतीचे ऋण आहे.